हेच ते म्युझिकल क्लॉक आहे जे मॅन्युफॅक्चर झाले इंग्लंडमध्ये. Hello everyone, welcome back to channel VarshaOmkarvlogs आणि मी वर्षा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी परत आलेली आहे एका छान अशा ठिकाणी. तर आत्ता सध्या मी आहे हैदराबादमध्ये आणि हैदराबादमध्ये आपण आज छान छान एक्सप्लोअर करणार आहोत प्लेसेस. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. तर सध्या मी आहे बघा सालार जंग म्युझियम या ठिकाणी. माझ्या मागे बघा सालार जंग म्युझियम आहे आणि इंडियामधलं सगळ्यात लार्जेस्ट थर्ड नंबरला येणारं हे म्युझियम आहे. याच्यामध्ये सगळ्यात जे आहे ते अँटिक पीस ठेवले आहेत 19th सेंचुरीमधले आणि तेच आपण पाहणार आहोत. तर जे चार्जेस आहेत ते 50 रुपये आहेत, एंट्री फीज आहे 50 रुपये फक्त. 50 रुपयामध्ये इतकं अमेझिंग स्कल्पचर आपल्याला बघायला मिळणार आहे. हैदराबादमध्ये येण्याची माझी थर्ड टाईम आहे. थर्ड टाईम मी हैदराबादमध्ये आलेली आहे. लास्ट टाईम पण आलेले ह्या म्युझियम बघायला, पण म्युझियम बघायला खूप वेळ लागतो. 4 ते 5 तास आपण हे म्युझियम बघू शकतो, कारण की इतकं असं सुंदर हे स्कल्पचर आहे. त्यानंतर पेंटिंग्स पण आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता. तर आता आपण पाहणार आहोत हे म्युझियम. तर आत्ता मी आलेली आहे आतमध्ये आणि सालार जंग म्युझियमच्या मागच्या साईडला म्हणजे लेफ्ट साईडला इथं आपल्याला दिसतंय तिकीट काउंटर. आणि या साईडला बघा हे जे तिकीट आहेत पर पर्सन किती आहे, 50 रुपये तिकीट आहे. तर आता आपण जाऊया बघा या साईडला इथं तिकीट काढायला. तर इथे एक तिकीट काउंटर आहे आणि या साईडला या स्क्रीनवर डिटेल्स टाकून आपण तिकीट घेऊ शकतो. आणि या बाजूला डायरेक्टली जर तुमच्याकडे कॅश असेल तर तुम्ही कॅश देऊन पण तिकीट घेऊ शकता. तर या स्क्रीनवर डिटेल टाकून हे जे तिकीट आहे हे मी घेतलं आहे. 50 रुपये आतमधलं तिकीट आणि 50 रुपये मोबाईलचं तिकीट असं कंपल्सरी घ्यायचं आहे. तर चला आता आतमध्ये जाऊन हे म्युझियम कसं आहे हे बघूया. तर ही माझी दुसरी वेळ आहे हे म्युझियम बघण्याची. लास्ट टाईम पण मी आलेले 2023मध्ये I guess, त्यावेळेस पण मी हे म्युझियम बघितलेलं. अतिशय सुंदर म्युझियम आहे. आतमध्ये खूप छान छान वस्तू आहेत ज्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग हे म्युझियम बघूया आतमध्ये जाऊन. तर हे सालार जंग म्युझियम जे आहे ना ते हैदराबादमधील सगळ्यात मोठे म्युझियम आहे, जे जगातील मोठ्या वैयक्तिक कला संग्रहापैकी एक आहे, ज्यामध्ये विविध संस्कृतीच्या कलाकृती, दुर्मिळ हस्तलिखिते आणि मौल्यवान वस्तूचा संग्रह आहे. आणि विशेषतः हे म्युझियम वेल्ड रेबेका आणि म्युझिकल क्लॉकसाठी प्रसिद्ध आहे. भारतामध्ये या म्युझियमचा तिसरा क्रमांक येतो. 1951 मध्ये पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या म्युझियमचे उद्घाटन झाले. या म्युझियममध्ये भारतीय, मध्यपूर्व, युरोपियन आणि पूर्वेकडील कला, दुर्मिळ पुस्तके आणि हस्तलिखिते यांच्या जवळजवळ 43,000 कला आणि 50,000 पुस्तके यांचा संग्रह आहे.
तर हे बघा, हाताच्या दाताने बनवलेलं आहे सगळं. हे बघा, हत्तीच्या दातांपासून बनवलेलं आहे. तर आता मी आहे सालारजंग म्युझियमच्या आतमध्ये आणि बघा या साईडला ह्या खूप साऱ्या चेअर्स ठेवलेल्या आहेत आणि इथं जे आहे ते म्युझिकल क्लॉक आहे, इंग्लंडमध्ये मॅन्युफॅक्चर झालेलं आहे आणि याचा शो असतो. या साईडला या समोर ज्या चेअर दिसतात बघा, इथं एक शो असतो आणि तो शो आपण अटेंड करू शकतो. तुम्हाला ते म्युझिकल क्लॉक दाखवते बघा, हे बघा, हेच ते म्युझिकल क्लॉक आहे जे मॅन्युफॅक्चर झाले इंग्लंडमध्ये आणि याचा शो पण आपण पाहू शकतो. तर इथं बघा, हे पूर्ण म्युझियमच आहे. तर मला जितकं एक्सप्लोअर करता येईल तितकं मी करणार आहे आज, कारण की लास्ट टाइम आलेली त्यावेळेस मला सगळं बघायला मिळालेलं नव्हतं. तर इथं त्याची इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे आणि आता तो तो शोचा जो टायमिंग आहे तो मी विचारून घेते. त्याआधी बघा मी तुम्हाला ते क्लॉक परत जवळनं दाखवते. हे बघा, तर लास्ट टाइम आलेले तेव्हा तो म्युझिकल क्लॉकचा जो शो होता तो बघितला नव्हता मी, पण ह्यावेळेस मी नक्की बघून जाणार आहे. आणि इकडे बघा, एका स्कूलची ट्रिप आलेली आहे या साईडला बघा. ही ट्रिप बघून मला आमच्या स्कूलची आठवण आली. आम्ही पण असं हिस्टॉरिकल स्टडी करण्यासाठी बऱ्याच ज्या आहेत स्कूलच्या ट्रिप अरेंज केल्या आहेत. तर बघा इकडं या साईडला ही जी आहे ही स्कूलची ट्रिप आलेली आहे आणि खूप मोठं म्युझियम आहे, बघायला खूप वेळ जातो, त्याच्यामुळं तुम्ही हे म्युझियम बघायला त्यांना खूप सारा टाइम काढून या. म्हणजे स्पेशली आता जवळजवळ 4 ते 5 तास लागतात जर तुम्हाला म्युझियम व्यवस्थित बघायचं असेल तर. आणि बरंच आहे बघण्यासाठी इकडं, जे ब्रिटिश जे स्कल्पचर आहे, कल्चर आहे, त्याचप्रमाणे काही गोष्टी आहेत त्या इथं या साईडला बघायला मिळतात. आणि खूप सारं जे आहे 19th सेंचुरीपासून जे आहे, आता हैदराबाद म्हटल्यावर या साईडला जे मुघलांचं साम्राज्य होतं ते खूप सारं होतं, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल पण खूप सारी जी माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी भेटते बघायला. तर या बाजूला बघा हा पूर्ण फ्लोअर आहे आणि इथं मध्ये एक स्पेस आहे, इथं तुम्ही फोटो पण काढू शकता. इथं दिलेले बघा लव SJM Salar Jung museum, या ठिकाणी फोटो काढू शकता. आता मला फोटो काढायचा होता पण मी सांगितलं ते कोणाला तरी फोटो काढायला. तर अर्ध बघून झालेलं आहे, जवळजवळ 2 तास झालेले आहेत मी इथं थांबले. पूर्ण डिटेलमध्ये बघायचं त्याच्यामुळे खूप वेळ लागतो. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलची व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. तर आता मी चालले वरच्या साईडला, इथपर्यंत बघून झालेलं आहे बघा या साईडला. आता इकडनं जाणार आहे वरती आणि बाकीचं जे काय आहे ते बघणार आहे. तर तुम्ही जो व्हिडिओ आहे तो नक्की कंटिन्यू करा. तर या पेंटिंग्स तुम्ही पाहू शकता बघा, अतिशय सुंदर अशा पेंटिंग्स काढलेल्या आहेत. याच्यामध्ये इंडियन कल्चर आहे, परत युरोपियन कल्चर आहे. या सगळ्या पेंटिंग्स अतिशय सुंदर आहेत बघा. तर म्युझियम एवढं मोठं आहे की सगळं शूट करणं पॉसिबल नाही आहे. तर मी तुम्हाला असं सजेस्ट करेल की तुम्ही कधी तुम्हाला वेळ मिळाला तुम्ही स्वतः हे म्युझियम पाहायला या, कारण की अतिशय सुंदर या ठिकाणी पेंटिंग्स ठेवलेल्या आहेत, त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर बघा या स्मॉल्स पेंटिंग आहेत, याच्यामध्ये आपलं जे इंडियन कल्चर आहे म्हणजे महाराष्ट्रीयन जे कल्चर आहे त्याच्या पेंटिंग पण इथं ठेवलेल्या आहेत.
तर आता ग्राउंड फ्लोअरचं जे आहे ते सगळं पाहून झालेलं आहे आणि आता चालले फर्स्ट फ्लोअरला. त्या साईडला पण खूप सारं बघण्यासारखं आहे, तर ते आता आपण पाहूयात. तर या ठिकाणी जी निजामशाही होती किंवा निजामशाहीच्या काळामध्ये ज्या बग्गी होत्या त्या या प्रकारे होत्या. यामध्ये त्यांच्या ज्या राण्या असायच्या या जायच्या, तुम्ही पाहू शकता बघा. तर या बग्गी आहेत, बग्गी पालखी, 19th सेंचुरीच्या पालखी. या चेअर बघा. तर ही बघा युरोपियन पेंटिंग गॅलरी आहे. याच्यामध्ये बघा खूप सारे जे ड्रॉइंग्स आहेत ते ड्रॉ केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असे ज्या पेंटिंग्स आहेत त्या इथं काढलेल्या आहेत. यामध्ये जे युरोपियन राजा होते त्याचप्रमाणे राण्या होत्या त्यांचे जे पेंटिंग्स आहेत ते इथे ड्रॉ केलेले आहेत. अतिशय सुंदर असे पेंटिंग आहेत बघा. काहीतरी नवीन मला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. तर युरोपमधले जे आहेत बघा क्लॉक कसे असतात ते दिलेलं आहे इथे 4th नंबरला, जाऊन बघूयात.
हे कुठल्या कुठल्या ज्या आहेत माती त्यातनं बनवलेलं आहे बघा इथं. साईडला बेसॉल्ट अँड रेड हे अशा खूप सारे दिलेले आहेत आणि या साईडने बनवलेलं आहे.
तर या ठिकाणी ही जी गर्दी झाली आहे बघा, तर तो जो म्युझिकल क्लॉक आहे जो इंग्लंडमध्ये मॅन्युफॅक्चर झालेला त्याचा शो असतो. तर तो जो शो आहे तो पाहण्यासाठी ही गर्दी झालेली आहे आणि सगळे लोक खाली बसलेले आहेत. तर चला आता मी पण तुम्हाला दाखवणार आहे ते जे म्युझिकल क्लॉक आहे बघा ते कसं वाजतं ते.
And the arms that to keep the arms in the two positions. And with the weapon inside, the rupees and girls and the blue sapphires and the rubies and the emeralds and the Indian quartz.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलची व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात.